पलूस तालुक्यातील आमणापुरात ऐतिहासिक भावई उत्सव उत्साहात, मानाच्या शर्यतीत जोगणीची बाजी, यंदा चांगला पाऊस केल्याचं केलं भाकीत. आमणापूर येथील सुमारे अनेक पिढ्यांची परंपरा असणारा भावई उत्सव सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. गावातील सामाजिक ऐक्य जपण्याचे फार मोठे काम 12 बलुतेदारांच्या या लोकउत्सवातून होत आहे. गावगाड्यातील कुंभार, नाभिक, माळी, तराळ, रामोशी, दलित, सुतार, मतकरी, जंगम, ब्राह्मण, मराठा, परीट, गुरव आणि कोळी हे सर्व समाज एकत्रित येऊन हा लोकोत्सव साजरा करत आहेत. पोलीस पाटील राडे, फडणे, उगळे, कुलकर्णी, सुतार पाटील यांना पंचाचा मान आहे. सकाळी महादेव मंदिरातून दिवा काढण्याची परंपरा पार पाडण्यात येते. दिव्यावर गाढवकिडा निघाल्यानंतर यंदा पाऊस चांगला असल्याचं भाकीत व्यक्त करण्यात आलेलं आहे. यंदा दिवा पूजनाचा मान रवींद्र कुलकर्णी यांच्या घरी आला, तर पिसे देवीचे हेर होण्याचा मान शिवाजी सूर्यवंशी आणि सौरभ कोळी यांनी घेतला. दुपारी रिवाजाप्रमाणे बैत वर्गणी मागून 12 बलुतेदारात वाटण्यात आली. जोगण्याचा मान नाभिक समाजात अविनाश सूर्यवंशी तर जोगणी कुंभार समाजातील गजानन कुंभार यांना मिळाला. सायंकाळी पारंपरिक वेशात जोगना जोगणीची दौड बलुतेदारांच्या सशस्त्र संरक्षणात पार पडला. Bureau report, SBN Marathi, Palus.